ओम शांती. 25 डिसेंबर 1983. संगमयुग - मजा करण्याचे दिवस. आज मोठा बाप मोठ्या मुलांना मनापासून बधाई देत आहे. मनुक्यापेक्षाही गोड मुलांना नाताळची बधाई देत आहेत. मोठे ते मोठे दिवस म्हणजे संगमयुगचे दिवस. आता वाईट दिवस संपले. आनंदात उत्साहात राहण्याचे दिवस म्हणजे संगमयुगातील दिवस. या दिवसातच वृक्षपती म्हणजे बाबा कल्पवृक्षाची गोष्ट सांगतात. याच संगमयुगात कल्पवृक्षाचे आधार असणाऱ्या चमकणाऱ्या श्रेष्ठ ब्राह्मण आत्मा स्वतःही चमकतात आणि पूर्ण वृक्षालाही चमकवतात. भाग्यवान चांदण्या, प्रेमळ चांदण्या वृक्षाला अतिसुंदर बनवून टाकतात. वृक्षाची सजावट चैतन्य चमकणाऱ्या चांदण्या आहेत. झाडांमध्ये पांढरे आणि प्रकाशाचे फरिश्ते चमकताना झाडालाही चमकवतात. याचीच आठवण नाताळ सणाला ख्रिसमस ट्रीच्या रूपात दाखवतात. संगमयुगात या चमकमुळे रात्रीचाही दिवस बनतो. अंधार संपून सगळीकडे प्रकाश होतो. ब्राह्मण परिवार संगमच्या या मोठ्या दिवसांमध्येच सगळे मिळून ब्रह्माभोजन प्रेमाने खातात. याची यादगार परिवारांमध्येही सगळे मिळून खातात, मजा करतात. या संगमयुगात वाटेल तितकी मजा करून घ्या. ज्ञान अमृताचा नशा प्रेमामध्ये मगन करतो. या रुहानी नशेचा अनुभव आत्ताच करता येतो. संगमयुगात सकाळी डोळे उघडताच पहिले म्हातारा बाबा पाहतो, पांढरा पांढरा बाबा पाहतो.
पांढऱ्यामध्ये लालही पाहिला ना? शांती करता बाबा पाहिला. किती सौगात मिळाल्या. जन्म जन्मांतर या सौगातांनीच पालना होत राहीन. सगळ्यात मोठी सौगात स्नेहाचे कंगन, ईश्वरीय जादूचे कंगन. या कंगनने ज्याचे आवाहन केले ते प्राप्त झाले. पूर्ण वृक्षाचे आजोबा पणजोबा तर तुम्हीच आहात. तुमच्यापासूनच निघालेल्या ह्या फांद्या आहेत. परम आत्मा पेक्षाही डबल पूज्य तुम्ही आहात. बेफिकीर बादशाह पूर्ण दिवसभर काय करतात? मनाची मजा करा. बेहदच्या बेगम ची मजा करा. आता कमी संख्या आहे, पण जेव्हा खूप संख्या वाढेल तेव्हा फक्त दर्शन करू शकाल. बाबांना भेटणे शक्य होणार नाही. शेवटी फक्त दृष्टी मिळेल. आणि हेच भक्तीमध्ये दर्शन घेणे म्हटल्या जाईल. भारतातील मुलांनी फक्त भक्तीची भिंत ओलांडली, पण विदेशी लोकांना बाबांना भेटण्यासाठी खूप उंच उंच भिंती ओलांडाव्या लागल्या. बापदादा विचारतात, सगळे स्वतःला रुहे गुलाब, अविनाशी सुगंध देणारे समजता का? प्रत्येकाला हाच नशा आहे ना की मी बापाचा लाडका आहे. माझ्यासारखा लाडका कोणी नाही. जरी मुलं नंबरवार असले तरी बाबांना प्रिय आहेत, कारण प्रत्येकाच्या विशेषताप्रमाणे बाबांना सगळ्यांशी विशेष प्रेम आहे. मुलांची किंमत फक्त बाप जाणतो आणि तुम्ही जाणता. कोणीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी असणाऱ्या तुम्ही आत्मा आहात. बाबांचे बनले आणि सर्व प्राप्ती झाली. सर्व खजिन्यांची चाबी बाबांनी सगळ्यांना दिली. मायाला विदाई देणारे नेहमी संतुष्ट मणी तुम्ही आहात. स्वतःशीही संतुष्ट, सेवेमध्येही संतुष्ट आणि संपर्कातही संतुष्ट. ओम शांती.